BaBa Nayak.
Paroda ते धरणगाव रस्त्याने जात असताना धाबे फाट्याजवळ ठिबक कंपनीसमोर समोरून येणाऱ्या मोटरसायकलीस तक्रारदार यांच्या मोटरसायकलीची धडक होऊन त्यामध्ये समोरील मोटरसायकलवरील इसम जखमी होऊन मरण पावल्याने तक्रारदार यांचे विरुद्ध पारोडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार हिरालाल पाटील यांच्याकडे होता. त्यांनी तक्रारदार यांना बोलावून गुन्ह्याच्या तपासात अटक होऊ द्यायची नसेल तर 30,000 रुपये द्यावे लागतील, अन्यथा अटक केली जाईल असे तक्रारदार यांना सांगितले. तसेच तेथे कक्षात हजर असलेले पोलीस हवालदार प्रवीण पाटील यांनी देखील पैशाची मागणी केली. दरम्यान तक्रारदार यांनी दिनांक 27 रोजी लाचलुचपत विभाग धुळे यांना तक्रार केल्यावरून पथकाने पारोडा येथे जाऊन पोलीस हवालदार हिरालाल पाटील यांना रंगेहात पकडले असून पोलीस हवालदार प्रवीण पाटील हे फरार झाले आहेत. दोन्ही आरोपितांविरुद्ध पारोडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
BaBa Nayak.